नमस्कार, खानदेशी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खरवस कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहेत. तर ही जी रेसिपी आहे ही खूप साधी सोपी आहे, अगदी प्रत्येकालाही जमेल इतकी सोपी पद्धत खरवस बनवण्याची आहे. माझ्या पद्धतीने एकदा तरी खरवस बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी मऊ लुसलुशीत आणि खूप छान जाळीदार असा खरवस बनवून तयार होतो. अगदी पेढ्यापेक्षाही स्वादिष्ट याची चव लागते. तर त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आपण खरवस कसा बनवायचा हा बघूयात. खरवस बनवण्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता गाय किंवा म्हशीचा चीक टाकून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे 1 लिटर म्हशीचा चीक आहे. तुमच्याकडे गाईचा असो किंवा म्हशीचा असो, पद्धत मात्र हीच वापरायची आहे. तर बघा, गाय किंवा म्हैस ज्या वेळेला प्रसूत होते तेव्हा तिच्या स्तनांमधून जेव्हा दूध निघतं त्याला चीक म्हणतात. आणि हा जो चीक असतो हा आपल्या साधारण दुधापेक्षा पिवळसर रंगाचा आणि खूप घट्ट देखील असतो, त्यातच तो खूप पौष्टिक देखील असतो. तर हा चीक डेअरीमध्येही मिळतो आणि खेडेगावात तर प्रत्येक घरोघरी हा चीक असतो. आता या चिकामध्ये आपल्याला 2 वाट्या गूळ घालायचा आहे. तर बघा, या ठिकाणी मी मस्त असा बारीक करून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला या चिकामध्ये टाकून घ्यायचा आहे. गूळ मस्त असा बारीक करून घ्यायचा, अगदीवर खिसणीने देखील खिसून घेऊ शकतात. गूळ जेवढा बारीक असेल तेवढा तो पटकन विरघळतो, अजिबात याच्यामध्ये खडे राहत नाही. त्यासाठी गूळ शक्य होईल तितका बारीक करून घ्यायचा आहे. आता चमच्याने याला एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ आणि चीक मिक्स होत नाही तोपर्यंत याला एकसारखं असं हलवत राहायचं. गूळ विरघळायला अगदी 4 ते 5 मिनिटं लागतात आणि जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे. तर बघा, एकसारखं हलवत राहायचं आणि मस्त याच्या एक जीव करून घ्यायचं आहे. आमच्या खेडेगावामध्ये याला चिकाच्या पातोड्या असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मार्केटमध्ये देखील हा खरवस मिळतो, पण तो काही चिकाचा नसतो, तो साधारण दुधापासून देखील बनवलेला असतो आणि त्याच्यामध्ये आणि ह्या चिकाच्या खरवसमध्ये खूप फरक असतो. याची चव खूपच बदललेली असते. तर हा जो आहे हा आपला ओरिजिनल चवीचा खरवस आहे.
आणि बघता बघता आपला गूळ मस्त असा विरघळून झालेला आहे. तर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि जायफळ पूड घालायची आहे आणि ती देखील यामध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची. छान एकसारखं याला असं हलवून घ्यायचं आहे. आता इकडे गरम पाणी करून घेतलेलं आहे. एक कढई घेतली आणि त्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक ताट ठेवत आहे. बघा, तुम्ही ताटाऐवजी किंवा टोप किंवा डबा देखील वापरू शकतात. आता या ताटामध्ये चाळणीमधून आपल्याला चीक गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून गुळामध्ये कचरा किंवा खडे असतील तर ते निघून जातील. तर अशा पद्धतीने संपूर्ण चीक मी गाळून घेतलेला आहे आणि ताट अगदी काठोकाठ भरलेला आहे, इतपत मी यामध्ये चीक घातलेला आहे. आता यामध्ये थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तर बघा, काजू आणि बदामचे मस्त तुकडे करून घेतलेले आहे आणि हे तुकडे आपल्याला या चिकामध्ये असे पेरून घ्यायचे आहे. बघा, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण असे काजू बदाम टाकल्यामुळे खरवस खूपच चविष्ट लागतो आणि थोडासा खोबऱ्याचा किस देखील आपल्याला घालायचा आहे. तुम्ही काजू बदाम खोबरं जरी नाही घातलं आणि प्लेन जरी खरवस बनवला तरी देखील हा खूपच छान लागतो. आता या ताटावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 15 मिनिटं याला सोडून द्यायचं आहे आणि मस्त त्याला शिजवायचं आहे. आता या ठिकाणी 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपण झाकण उघडून बघूयात. बघा, आणि खरवस किती छान असा मस्त तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अगदी बघता क्षणी प्रत्येकाला आवडेल आणि प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल असा हा खरवस बनलेला आहे. सुरीने आपण चेक करूया. बघा, सुरी आपली एकदम क्लीन येत आहे, अजिबात चिकटत नाही. म्हणजे या ठिकाणी आपला खरवस खूप छान प्रकारे तयार झालेला आहे. आता आपल्याला याच्या vadya पाडून घ्यायच्या आहे. तर बघा, अशा प्रकारे vadya पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कितपत लहान किंवा मोठ्या आकाराच्या vadya आवडतात त्या पद्धतीने तुम्ही मस्त अशा vadya पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा, मी थोड्याशा मोठ्या आकाराच्या vadya पाडून घेतलेल्या आहेत आणि आता याला मस्त थंड करून घ्यायचं आहे 5 मिनिटांसाठी. एकदा तरी तुम्ही मी दाखविलेल्याप्रमाणे खरवस बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडेल आणि तुम्ही नेहमी याच प्रकारे खरवस बनवून खाल. तर बघा, या ठिकाणी मस्त अशा vadya पाडून देखील झालेल्या आहे आणि त्या थंड देखील करून घेतलेल्या आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, किती छान मऊ लुसलुशीत खरवस बनवून तयार झालेला आहे. किंवा पातोड्या जरी म्हटल्या तरी चालेल किंवा तुम्ही याला चिकाच्या vadya देखील म्हणू शकतात.
तर बघा, या प्रकारे आपण संपूर्ण vadya या अशा काढून घ्यायच्या आहेत. बघा, अगदीच खूप छान मार्केटपेक्षाही भन्नाट चवीच्या खरवस किंवा पाटोड्या बनवून तयार झालेल्या आहे आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसत आहेत आणि खायला तितक्याच चविष्ट देखील आहेत. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर बघा, या ठिकाणी मस्त मऊ लुसलुशीत असा खरवस बनवून तयार झालेला आहे, अगदी जाळीदार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चिकापासून तयार झालेला आहे मस्त असा खरवस.